मालाड पश्चिम भागातील मढ हे नैसर्गिक सौंदर्यानं नटलेलं बेट पर्यटकांचं आकर्षक केंद्र म्हणून ओळखलं जातं. देश विदेशातील नामांकित व्यावसायिक, कलाकार, उच्चभ्रू पर्यटक इथं सातत्यानं भेट देत असतात. याच परिसरातील एक प्रसिद्ध नामांकित हॉटेल रिट्रीट इथं आज सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास एक अत्यंत धक्कादायक आणि संशयास्पद प्रकार उघडकीस आलाय. प्राथमिक माहितीनुसार एका पर्यटकानं हॉटेलमध्ये मुक्कामासाठी येऊन स्वतःवरच चाकूनं वार केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या खोलीमध्ये मोठ्या प्रमाणात रक्त सांडलेलं आढळून आल्यानं हॉटेल प्रशासन आणि उपस्थित कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच तातडीनं संबंधित व्यक्तीस उपचारासाठी कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं. सूत्रांच्या माहितीनुसार सध्या या व्यक्तीची प्रकृती स्थिर असल्याचं समजतंय. मात्र हा प्रकार खरोखर आत्महत्येचा प्रयत्न होता की यामागे काही वेगळं कारण आहे, याबाबत अनेक प्रश्न उपस्थित झालेत. विशेष म्हणजे एक मोठा व्यावसायिक किंवा उच्चभ्रू पर्यटक स्वतःवर अशा पद्धतीनं वार का करेल? तसंच नामांकित हॉटेलमध्ये सुरक्षा व्यवस्था, खोलीतील दरवाजे, हालचालींवर नियंत्रण आणि CCTV यंत्रणा असताना असा प्रकार घडणं संशयास्पद मानलं जात आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून अशी मागणी होते की हॉटेलमधील सर्व CCTV कॅमेऱ्यांचं फुटेज तपासावं, घटनेच्या वेळेस हॉटेलमध्ये आलेल्या गेलेल्या सर्व पर्यटकांची यादी पडताळावी, संबंधित व्यक्ती एकटाच होता की कोणासोबत वाद, भेट किंवा संपर्क होता याचा तपास करावा, तसंच हॉटेल कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवून कोणतीही बाब दडपली जाणार नाही याची खात्री करावी. या घटनेबाबत सध्या पोलीस तपास सुरू असून नेमका प्रकार कसा आहे, आत्महत्येचा प्रयत्न आहे की हल्ला किंवा इतर काही गंभीर बाब आहे हे तपासाअंती स्पष्ट होणार आहे. मात्र मढसारख्या पर्यटनस्थळी आणि नामांकित हॉटेलमध्ये घडलेल्या या घटनेमुळे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलीस प्रशासनानं सखोल, निष्पक्ष आणि पारदर्शक तपास करून सत्य जनतेसमोर आणावे अशी जोरदार मागणी या निमित्तानं व्यक्त होतीये.